शिरूर अनंतपाळ पंचायत समितीमध्ये महिला व बालकल्याण विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मीना व महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम शेख यांनी भेट देऊन तालुक्यातील अंगणवाड्याचा आढावा घेतला. यावेळी राजकुमार मीना यांनी अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस यांना बालकांना सकस आहार देणे, त्यांची योग्य काळजी घेणे अशा सूचना मीना यांनी दिल्या. तदनंतर महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम शेख यांनी सर्व अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस यांची ट्रेनिंग घेऊन शासनाच्या सर्व योजनांची माहिती दिली व तालुक्यातील सर्व अंगणवाड्या अपडेट झाल्या पाहिजेत अशा सूचनाही यावेळी शेख यांनी दिल्या. 3 ते 4 वर्षापासून पंचायत समिती शिरूर अनंतपाळ येथे महिला व बालकल्याण विभागास प्रकल्प अधिकारी नसल्याने खंत व्यक्त केली जाते. शासन नोकर भरतीसाठी केली किती उदासीन आहे यावरून कळते. सुपरवायझरसुद्धा एकच होते, खलंगरे मॅडम. त्यात आता भर म्हणून बिडवे मॅडम सुपरवायझर म्हणून नियुक्त झाले आहेत. शेख यांना याबाबत विचारणा केली असता ते म्हणाले की बऱ्याच दिवसापासून जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा एकच सुपरवायझर होती. शासनाकडूनच भरती बंद असल्याने बराच लोड या कर्मचाऱ्यावर होता, असे शेख म्हणाले. राज्याचे महिला व बालकल्याण विभाग म्हणजे घोटाळ्याचे विभाग होय. कधी बेबी किट घोटाळा तर कधी चक्की घोटाळा असे अनेक घोटाळे या विभागात झाले आहेत, म्हणून हे विभाग बदनाम झाले आहे.
तुम्ही अद्ययावतन केल्यानंतर मग ओपन करा.
यावेळी शिरूर अनंतपाळ महिला व बालकल्याण विभागाचे विस्तार अधिकारी निकम, जिल्हा विस्तार अधिकारी बोंबले, सुपरवायझर खलंगरे मॅडम, राहुल शिरुरे, बिडवे मॅडम यांची उपस्थिती होती.
एकदाच करायचं ते अद्ययावतन. एकदा जिथं तुम्हाला सोयीची रेंज आहे, रेंज चांगली येते, तिथं अद्ययावतन करा आणि त्याच्यानंतर मग अंगणवाडी ओपन. ओपन झाल्यानंतर पहिली एंट्री कशाची आहे? हा, मॉर्निंग स्नॅक्स फोटो आहे, ग्रुप फोटो आहे, मॉर्निंग स्नॅक्स आहे. त्याच्यानंतर दुसरी उपस्थितीची, तेच उपस्थिती, पुन्हा नाश्ता आणि SCM दुपारचं जेवण किंवा दुसरा आहार, आणि नंतर प्री स्कूल एज्युकेशन, नंतर ECC, नंतर हा वृद्धी नियंत्रण. त्याच्यामध्ये 5 तारखेपर्यंत वजन घ्यायला पाहिजे. ठीक आहे, पहिला पॉईंट संपवतो मी. या दोन तीन गोष्टी करायला पाहिजे तुम्ही उद्या. आता ज्यावेळेस अंगणवाडी उघडताल, प्रत्येकाची लोकेशन परत सांगतो मी. एखाद्या अंगणवाडीत रेंजच येत नसेल, जिथून रेंज येते तिथून अद्ययावतन करा, जेणेकरून तुम्हाला फेन्सिंगच्या बाहेरून तुम्ही अंगणवाडी ओपन केली असं होणार नाही. किंवा ते ऑप्शन येतात बघा, तुम्ही रजेवर आहात का, घरी आहात का, ट्रेनिंगला आहात का, काय काय विचारतो, ते येणार नाही. ते कशामुळे येतं? तुम्ही कुठेतरी लोकेशन ती मॅप केलेली नाही. हा पहिला गोष्ट. दुसरी गोष्ट, एकदा SCM ला आले लाभार्थी की परत जातो, डबे घेऊन जातात ना, मग पटावर आपले 50 लाभार्थी, अंगणवाडीत उपस्थित झाले 45, म्हणजे SCM ला आणि मॉर्निंग स्नॅक्सला किती असायला पाहिजे? 45च असायला पाहिजे. पण माझ्याकडे असं दिसतं की 45 आहेत, 42 आणि 40.
असं होतंय, म्हणजे कुठेतरी एंट्री राहते. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येक आहार आपण किती दिवसासाठी द्यायला बांधलेलो आहोत? महिन्यातून 25 दिवस. जिथं जिथं आहाराचे दिवस आहेत तिथं 7, 14, 21, 25 येते.
यावेळी प्रभारी गट विकास अधिकारी यमुलवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात.
त्या 7 करायचे नाही काढून टाका, 14ला करायचे नाही काढून टाका असली तर 15ला पण 14.